हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता मी भेंडी घेतली आहे. तर ही भेंडी बघा अगदी कवळी अशी ही भेंडी आहे. तर आज मी तुम्हाला मसाला भेंडी कशी बनवायची ना ते दाखवणार आहे. तर बघा सिक्रेट मसाला वापरून आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा आता भेंडी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. भेंडीमध्ये बरीचशी भेंडीवरती माती धूळ असते, त्यामुळे भेंडी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. भेंडी धुते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता ही भेंडी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर बघा संपूर्ण भेंडी मी ही एका चाळणीमध्ये काढून घेते. तर इथे पाहू शकता पाण्यामध्ये किती असा कचरा वगैरे निघतो किंवा माती वगैरे निघते, त्यामुळे भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा पुन्हा मी ही बाउलमध्ये घालून घेणार आहे आणि पुन्हा एका पाण्याने ही धुवून घेणार आहे. तर बघा इथे भेंडी मी संपूर्ण दोन पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर बघा एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही भेंडी बघा व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे. तर बघा अगदी चवीला खूपच अप्रतिम होते. या पद्धतीने जर भेंडी बनवली तर मुलांना देखील खूप आवडते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा या पद्धतीने भेंडी बनवून देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व भेंडी ही पुसून घेते. तर इथे पाहू शकता संपूर्ण भेंडी मी पुसून घेतली आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. तर बघा आता भेंडीचा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे भेंडी आपल्याला कट करायची आहे. आता भेंडी आपल्याला कशी कट करायची ते सुद्धा दाखवते. तर बघा खूप जास्त बारीक अशी पातळ कट करायची नाहीये, थोडीशी अशी जाड जाड कट करून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ कट केली तर भेंडी मग चिकट होते. त्यासाठी भेंडी बघा अशी थोडीशी मोठी मोठी कट करायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. तर बघा अशा पद्धतीने आता संपूर्ण भेंडी ही कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इतकी अशी मोठी मोठी आपल्याला ही भेंडी कट करायची आहे. तर आता इथे संपूर्ण भेंडी मी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता संपूर्ण भेंडी मी या पद्धतीने कट करून घेतली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा इथे आता मी दोन लहान आकाराचे कांदे घेतले आहेत. आता आपल्याला कांद्याची साल काढून घ्यायची आहे बघा. तर बघा दोन्हीसुद्धा कांद्याची साल काढून घेतली आहे. आता बघा आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर बघा कांदा बारीक कट करायचा नाही आपल्याला, असं उभा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता संपूर्ण कांदा कट करून घेतला आहे. आता बघा इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यानंतर बघा कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहे. आता जिरे फुलले की ते इथे पाहू शकता मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायच्यात. त्यानंतर बघा काही कढीपत्त्याची पाने आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आता लसूण एक आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती बघा लसूण आपल्याला गोल्डन होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता लसणाचा थोडासा कलर बदलला की यामध्ये आपल्याला जो कांदा आपण कट करून घेतला ना तो कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा देखील आपल्याला 1 मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा कांदा इथे मी 1 मिनिटभर परतला आहे. त्यानंतर बघा इथे लाल तिखट आणि हळद घालायची आहे. तर इथे बघा तिखटचा वापर थोडासा मी कमी केला आहे, कारण की ही मी भाजी मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहे. तुम्हाला कितपत तिखट हवे त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. आता बघा मसाला देखील आपल्याला यामध्ये अर्धा मिनिटभर परतला की जी भेंडी आपण कट करून घेतली आहे ना ती भेंडी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता भेंडीसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे बघा. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने मसाला भेंडी बनवून पहा, अप्रतिम होते. आता बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आता बघा यावरती आपल्याला झाकण ठेवून 1 मिनिटभर ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला ही भेंडी शिजवायची आहे. तर पाहू शकता इथे 2 मिनिट झाले आहेत. अधूनमधून मी 2 वेळा भेंडी हलवून घेतली होती. आता पुन्हा एकदा आपण झाकण काढून बघा ही भेंडी पाहू शकता तुम्ही, अगदी मोकळी अशी ही भेंडी झाली आहे, थोडीसुद्धा चिकट झाली नाहीये. तर आता आपण चेक करूया भेंडी शिजली आहे का. तर पाहू शकता भेंडी आपली व्यवस्थित अशी शिजली आहे. आता इथे बघा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर बघा पोहे खायचे 2 चमचे मी कूट यामध्ये घालणार आहे. कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे मॅगी मसाला. तर बघा पूर्ण पॅकेट घालणार नाही, आता मी इतक्या भेंडीसाठी अर्ध्या पॅकेटचा वापर करणार आहे. आता तुम्ही कितपत भेंडी करताय त्यानुसार तुम्ही मसाला घाला. आता मॅगी मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा भेंडी शिजल्याच्या नंतर आपल्याला हा मसाला घालायचा आहे, खूप जास्त अगोदर घालायचा नाही आहे. तर पाहू शकता आपली भेंडी झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही मसाला भेंडीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.